Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं म्हणून. यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे I am drinking a tea. I am drinking a tea. मी चहा पित आहे. मी चहा पित आहे. Second, I am eating a banana. मी केळी खात आहे. Eating a banana. मी केळी खात आहे. Number 3, I am learning English. I am learning an English. मी इंग्रजी शिकत आहे. Number 4, I am reading a novel. I am reading a novel. मी कादंबरी वाचत आहे. Number 5, I am playing a cricket. I am playing cricket. Me cricket खेळत आहे. Number 6, I am going to office. मी ऑफिसला जात आहे. मी ऑफिसला जात आहे.
Number 7, I am selling a fruits. I am selling a fruit. I am selling fruits. मी फळे विकत आहे. मी फळे विकत आहे. Number 8, I am giving a book. मी पुस्तक देत आहे. I am giving a book. मी पुस्तक देत आहे. आहे. 9, Rama making a tea. Rama is making a tea. Rama चहा बनवत आहे. He is making a hut. Making a hut. तो झोपडी बनवत आहे. तर ह्या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. हे सर्व वाक्ये चालू वर्तमान काळातले आहेत. तर ह्या चालू वर्तमान काळामध्ये काय असतं? कर्ता अधिक टू बीचं रूप आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाला ING प्रत्यय आणि कर्म, अशी ही चालू वर्तमान काळाची रचना असते. या काळातील वाक्य तुम्ही चांगल्या पद्धतीनं बनवू शकता. तर तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.